माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं. पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला. परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही. पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं. आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे. जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
गुलाबी रंगाची गाडी येईल, वेगवेगळी स्टेटमेंट येतील. माझ्या पत्रकार बांधवांनी तर आज सांगितलं, आज एक विधान आलं काहीतरी, ताई बोलल्या नाहीत जास्त, पण धैर्यशील भैया मगाशी कोणीतरी असं म्हणालं, मगाशी कोणीतरी असं म्हणालं की आज माझं मन सांगतंय त्यावेळी असं व्हायला नको होतं. ऐकलं का स्टेटमेंट? आणि त्यावरून खरोखर असं सुचलं, कोणीतरी म्हणालं आज माझं मन सांगतंय त्यावेळी असं व्हायला नको होतं. पक्ष चोरताना चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? पक्ष चोरताना चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. आठवतंय 2 जुलै, साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. मग अचानक कसं काय वाटलं त्यावेळी असं व्हायला नको होतं? की पराभव दिसला, जनतेने झिडकारलं. तुम्ही बघितलं, जेमतेम 5 जागा वाटायला आला, 4 पैकी एकच जागा निवडून आली, रिझल्ट फक्त 25%. म्हणून पराभव दिसला, जनतेनं झिडकारलं की गुलाबी जॅकेट तोकडं पडलं, म्हणून म्हणावंसं वाटलं माझं चुकलं, माझं चुकलं. म्हणून म्हणावंसं वाटलं माझं चुकलं, माझं चुकलं. पण इतिहास आहे महाराष्ट्राचा, अशा चुकीला माफी नाही. महाराष्ट्राच्या जनमानसात गद्दारीला जागा नाही, गद्दारीला जागा नाही. आणि म्हणून तुमच्यासाठी हाच एक मंत्र आहे. मागं तुम्ही लोकसभेला म्हटलात रामकृष्ण हरी, आता त्या.